राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये एक केस घडलेली आणि ती केस घडली त्यावेळेला राज्यामध्ये नवीन सरकार आलं होतं. नुकताच मला वाटतं शपथविधी हा पार पडलेला आणि त्यावेळेला दोन बातम्या प्रचंड प्रमाणामध्ये चर्चेत होत्या. एक म्हणजे शपथविधीचा कार्यक्रम आणि दुसरा म्हणजे पुण्यामध्ये भाजपचे आमदार yogesh tilekar यांच्या मामाची अपहरण करून केलेली हत्या. या हत्येच्या केसमध्ये एक धक्कादायक अपडेट समोर आलेली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ही हत्या कशा प्रकारे केली होती. म्हणजे पहाटेच्या सुमारामध्ये हे satish wagh जे आहेत योगेश टिळेकरांचे मामा, ते वॉकिंग करण्यासाठी निघाले असताना ते त्यांची अपहरणकर्त्यांची तिथे गाडी उभी होती. हे सकाळी चालत होते. पहिल्यांदा त्यांनी आवाज दिला, ते जाऊन आले, परत ते निघून पुढे गेले, परत त्यांनी पाठीमागून शिवी दिली, शिवी दिली की काय दिली म्हणून त्या शिवीचं उत्तर देण्यासाठी पुन्हा ते गाडीजवळ गेले आणि गाडीजवळ गेल्यानंतर त्यांना अचानक गाडीत ढकललं गेलं आणि गाडी तिथून पसार झाली. त्याच्यानंतर पोलीस बराच शोध घेत होते. परत नंतर ते मला वाटते सोलापूर रोडला हत्येच्या म्हणजे अपहरणाच्या जागेवरून अगदी थोड्या अंतरावरती सासवडच्या साईडला त्या मोकळ्या ह्याच्यामध्ये satish wagh यांचा मृतदेह आढळला होता. आणि याच केसमध्ये धक्कादायक माहिती अशी समोर येते की satish wagh यांची सुपारी देणारं इतर दुसरा तिसरा कोणी नव्हता, तर त्यांची पत्नीच होती. म्हणून मी आपण आपल्या थंबनेलवरती बघितलं असेल, टायटलला बघितलं असेल की मी तुम्हाला सांगितले की मामीनेच केला मामाचा गेम. आणि हा विषय आहे प्रेम प्रकरणाचा. जे BJPचे आमदार आहेत yogesh tilekar यांच्या मामाच्या घटनेबद्दल मी तुम्हाला सांगतोय. satish wagh यांच्या पत्नीचं प्रेम प्रकरण होतं आणि त्या पत्नीला आज अटक केलेली पोलिसांनी, तिच्या प्रियकराला देखील अटक केलेली त्या आरोपांमध्ये. कारण अशी लिंक लावली पोलिसांनी की satish wagh यांची हत्या करण्यासाठी पैसे पुरवले satish wagh यांच्या पत्नीने, ते पुरवले प्रियकराच्या मार्फत आणि ते गुंड जे हायर केलेले ते प्रियकरांनी हायर केलेले गुंड. हे गुंडांनी सांगितलं प्रियकराचं नाव, प्रियकरांनी सांगितलं मामीचं नाव. त्याच्यामुळं मामा आणि मामीच्या ह्या भांडणामध्ये मामाचा जीव गेला, हत्या झाली आणि ती हत्या मामीने घडवून आणली. प्रचंड भयानक ही सध्या सगळी गोष्ट आहे. आणि आज म्हणजे काल मला वाटते मामीला अटक केली ह्या केसमध्ये. खूप भयानक ही परिस्थिती आहे मामा मामीच्या ह्याच्यावरती. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा, कारण ही अपडेट देणं फार गरजेचं होतं. कारण याच्या संदर्भातला आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि आपण देखील मागणी केलेली की या ठिकाणी आमदाराचे मामा जर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्य लोकांचं काय. पण दुश्मन घरामध्येच असेल तर मग आमदाराचा मामा असो, आमदार असो किंवा अजून कोणी असो, तो सुटू शकत नाही. त्याच्यामुळे या केसमध्ये मामीनं केला मामाचा गेम ह्या बातमीमध्ये, ह्या केसमध्ये तुमचं काय मत आहे, प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.